नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आज आहे वरद लक्ष्मी व्रत आणि श्रावणी शुक्रवार आणि पुत्रदा एकादशी असा योग जुळून आलेला आहे आज. आज करा ही कामे आणि उपाय, निश्चितपणे याचे फळ आपल्याला मिळेल, पण त्याला जोड द्यावी लागते ती कष्टाची. आज श्रावणी शुक्रवार आपण माता महालक्ष्मीची सेवा तर करतोच, त्याचं फळ आपल्याला नक्कीच भेटेल. त्यात वरदलक्ष्मी आणि पुत्रदा एकादशी असल्यामुळे भगवान महाविष्णूंची सेवा देखील आज करायची आहे. लक्ष्मी नारायणाची एकत्रितरित्या सेवा करावी, पूजा करावी. ज्या घरात या दोघांची आज एकत्रितरित्या सेवा केली जाते त्या घरातल्या पती पत्नीला त्याचा आशीर्वाद मिळत असतो, त्यांचा संसार सुखाचा होत असतो. ज्या आर्थिक अडीअडचणी आहेत त्या देखील दूर होण्यास नक्कीच मदत मिळत असते. आजच्या दिवशी घरात गोमूत्र शिंपडून पहिले घर स्वच्छ करायचे आहे. तसेच आज आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. म्हणजेच आपल्या घरात नकारात्मक गोष्टींचा प्रवेश असतो तो निघून जाईल आणि श्री महालक्ष्मी मातेचा आणि विष्णू भगवान यांचा आपल्या घरात वास होईल. तसेच मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा आज लावायचा आहे आणि महालक्ष्मीची पावले देखील काढायची आहेत. तसेच स्वास्तिक देखील काढावे. अशी छानशी रांगोळी काढून आपल्या दरवाजाला सजवायचं आहे. लक्ष्मीची स्वागताची तयारीच असते एका प्रकारे. तसेच भगवान विष्णूंना तुळस खूप प्रिय असते, त्यामुळे आजच्या दिवशी त्यांना तुळस अर्पण करायची. कमळाचे फूल आज महालक्ष्मीला अर्पण करावे. तसेच भगवान विष्णूंना आज पिवळ्या कलरची फुले अर्पण करा करावी. आजच्या दिवशी पाच, सात किंवा अकरा तुमच्या इच्छेप्रमाणे मुलींना सुवासिनींना जेवू घालू शकता किंवा जेवू घा घालायचे नसेल किंवा तुम्हाला कामानिमित्त जॉबनिमित्त जर जमणार नसेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाची मिठाई त्यांना देऊ शकता. लक्ष्मी मातेला आज पांढऱ्या रंगाची मिठाईचा नैवेद्य दाखवावा किंवा खिरीचा नैवेद्य दाखवावा. अशी महालक्ष्मी आणि विष्णूंची एकत्रितरित्या सेवा केली तर तुमच्या जीवनात कसलीही कमतरता पडणार नाही. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.